पाठवले टपावर. लोक इकडे असे बसलेले आहेत. बघा, बबडी नाचती हा. <laughs> श्रीपण नाचतोय, नाचा हा. <laughs> नाच नाच बबली, नाचा. नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे मेवण्याचं लग्न, तर आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहे. बऱ्याच दिवसांनी आम्ही वराडाची गाडीतून चाललो आहे, म्हणजे आमच्या चुलत्याची गाडी आहे, त्या गाडीने आम्ही चाललेलो आहे. आता तर बघा कसे कसे आम्ही बसलेलो आहे, आज निघालो आहे. या ठिकाणी मामाही देखील आमचे आलेले आहेत. चला मामा, घराला टाळा लावलाय, गाडी आपलीकडे उभी आहे आणि चला. इथं गाडी आपली उभी आहे आणि इकडे सगळे उरकलेत. बबलीला भूक लागली म्हणजे जरा खाती आहे बबली. झाले म्हणजे आता गाडीत बसलो की आम्ही निघालोय. हे बघा इकडं उरकलेले आहेत. हे हे असं काहीतरी म्हणतोय अमर बघा. <laughs> आणि ही बबली, बबली काय ग, काय करतेस? सगळे आम्ही निघाले आता. आमच्या बैलगाडीवर बळ्याची चप्पल ठेवलेली आहे आणि ती अशा प्रकारे वाळलेली आहे. चप्पल घाला, चला. तिला घे वरती.
काहीच बोला ना बाई.
या आम्ही पण येतोय की वरच. चला. आता आम्ही बसतोय, जाऊ दे. आहे आहे.
आता बुटच काढतो.
बुट काढा बुट. नाही तेच आता बुट काढायला लागणार.
खाली बस अरे.
नाही, त्याला असू दे, त्याला असू दे. आपली कॅसेट काढ.
कॅसेट आपले चालू आहे.
बाळा, सारखं पप्पाकडे बघायचं, पप्पाकडे बघायचं.
ज्ञान इकडे.
अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे लग्नाला.
आणि जागा टायडी बघ.
ही आमची चैतू आणि ही आमची डबली. डबली हाय.
असं कर की.
आणि हे मोठे बाबा आणि हा दादा आणि ही मोठी आई.
सगळ्यांची ओळख करून दे.
अरे एवढी मोठी गाडी हा?
मामा राहिला. ते काका राहिला.
आणि हा आमचा मयूर काका.
आता
नवरी.
म्हणला आवाज कुणाचा आला गाडी थांबायच्या आधीच. येशील का बरोबर?
थांबू का इथं मी?
हे धर फाळका काढू होय.
थांबतो या.
अबे हे पुरल पुरल ये.
हा चालतं, थांबतो स्टॉपला मी, या.
थांब, येईल येईल.
नकर जेव दे. बापू आहे.
नाही ना, बरं बरं काढा.
हॅलो, हा तिला सांगा कोणता बापू आहे.
ये या या. ए अमर धर, मयूर नाही आठाला धर म्हणलं.
म्हणून काकाला काय हा या, थांबतो मी इथं, या.
जाऊ द्या.
इथं स्टॉपला थांबतो मी.
चला आम्ही पोचलोय गाडी. आता जाऊया नवरदेवला भेटू, मस्तपैकी जेवण खावण करू, आहे का नाही? आणि इथं छकुली आधीच येऊन थांबलेले. आमचा हात बीत बघा कसा लागला.
अरे यार श्रुती.
श्रुती श्रुती श्रुती, कधी आलीस तू पुण्याहून?
काल.
होय, मग काय आता जेवायला काय काय?
आता आपण जेवायला जाऊ, चला. भूक लागली मला.
अरे ते एक दाजी, काय दाजी बरे का? <laughs> असा काहीतरी हॉल आहे आणि तिकडे नवरा नवरी फोटो काढतात. आपण जाऊ पहिलं जेवायचं, बघूया कसं काय आहे ती. आणि हा श्रवण पण आलंय आव्हाने न्यायला. बघा हॉल तो बघा, हॉल कसं आहे. आपली गँग गेली पुढं, चल तर बघ तिकडं. आणि चला पुढं जाऊया आपण. त्यांना ओळखलं का दाजी? <laughs> बरं आहे ना? <laughs> तुम्ही कधी आला? कॅमेरा आपलं कामच आहे. <laughs> अरे इकडं दादा थांबलेला आहे. दादा का? <laughs> चला आता मी जेवाय चाललोय, जेवाय चाललोय. या का दीदीला काय आलं? अश्विनी बाई, ओय बबली,
ए शार्वी, ते कुठे गेले?
हा
होय आरुष.
तुझा आल्या आमच्या आता जेवायला.
वाढ लोक वाढायला लोक
हा हा आता जेवणचा मेनू बघूया आपण काय काय आहे या ठिकाणी. हा
वाढणार लोक काही सांगू नाही.
हा म्हणा वाढ आता.
हो ना.
तिला काय खातेस तू?
काय खाती?
अरे डबल्या.
संत्री खाती, संत्री.
जरा रिफ्लेक्शन येतोय त्या ह्याचा. आता बा आपल्याकडं पुरी भाजी आहे, जिलेबी. तर इकडे जाऊन आपल्या हा रायका बसला जेवायला. सुशा काय का त्या थांबलो. शयाबाई कधी आली? तो काय खातोयस? अरे चल बाबल्या, झालं का तुझं जेवण? भात खा, मी आहे तिथं अण्णांनी. चला आता हळद चालू झाली आहे. आता जरा हळदीचा नवरा नवरीचा व्हिडिओ काढून येऊया.
नवरदेवाकडील वरबाई ताबडतोब व्यासपीठावर या, वेळ करू नका. तुळसाबाई खुटवड किंवा वंदना खुटवड या महिलेने ताबडतोब व्यास.
डीजे लागलाय त्या साईडला आणि आपले सगळे फॅमिली या साईडला बसलेले आहेत. नाचा. <laughs> बबडी नाचती हा. <laughs> त्रिपन्न असतोय. नाचा हा. <laughs> नाच नाच बबली नाचा. चला यांचा मान आहे आता वरती बघूया.
रामदासजी मांजरे.
आहे आहे. चल. तर सगळे आमचे पाहुणे रावळे बसलेले आहेत सगळे इथं.
मी धडगावचे सामाजिक कार्यकर्ते शिवाजी दळवी.
हा
आधी वंदन करुणी तुझे पार्वती नंदना, शुभ कार्याचा तूच धनी, तुझ्या कृपेने विवाह होतो, मंगळेचा तूच मणी. जीवनाचे जरा कोडे ऐकून घ्यावे वधूवराने, कित्येक आले कित्येक गेले, कित्येक येतील यापुढे. मरणासाठी जन्म आपुला, गोडे कोणा.
झालं फायनली लग्न. असं.
लयच भारी दिसायला लागलं
आहे ना? कसं काय पोरगी खराब झाली ना?
आमच्या खराब केली. हा मग.
बरं आहे ना? आता हो तुम्ही काय बघा निवांत लग्नाला यायचं. हा? साखरपुड्याला बोलवलं नाही तुम्ही. यशला बोललो मी. पण हे आलं मग आहे ना पाकिट, पाकिट आहे. ए पाकिट दे. आम्ही निघतोय.
दादाला सांग गेलो आम्ही.
बसा चला ए पोरांनो बायकांनो. चला जायचा टाइम निघालाय आता आमचा. लोक इकडे असे बसलेले आहेत.
बघा. बघा, पिल्ल्या. हे बघा कसे, हा वातावरण बघा कसं आहे. चला, खूप भारी लग्न झालं, खूप माणसंही भेटली खूप दिवसाचे. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं कर, असं कर बाळा, असं कर, असं कर, कर, सबस्क्राईब करा, असं कर, कर. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओत आपण लवकरच भेटूया.